तर गाईज बघा, आज सकाळ सकाळ मम्मीचं काय चालू झालंय बघा, पोटॅटो चिप्स बनवायचं चालू झालंय. सकाळ सकाळी उठल्या उठल्या बाहेर येऊन बघतोय तर हे बसले चिप्स बनवत. आणि काय केले,
शिजायला उशीर लागतोय. चण्याची डाळ करायची ना, ते काय भिजवले बालटीत, वर एक बालटी
कुठं आहे चणा? आणि इकडं बघा चणा भिजवून ठेवल्यात, कारण की डाळ काढायची. आपल्या शेतातलं चणा हे बघा, हे चणा बघा रात्री ठेवले वाटतं भिजवून. आता ह्याची डाळ कशी बनवत्या काय माहीत. आणि काहीच बघा इकडं काय केले दाखवतो मम्मी तुम्हाला. हे बघा हरभर आपल्या शेतातले होते ना, त्याची डाळ काढायसाठी आता मम्मीने हे भिजवून ठेवलं आहे बघा रात्री. ही एक ब बकेट आहे आणि ही एक बकेट आहे बघा. किती छान हरभर आहेत बघा आपल्या शेतातले, किती मोठे मोठे दाणे आहेत बघा. असं वाटतंय की विकत आणलेले आहेत, पण गाईज हे आपल्या शेतातले आहेत, एकदम ऑर्गॅनिक. आता ह्याची डाळ कशी करते मम्मी बघूया, ते दाखवतो तुम्हाला नंतर. बघा इकडं पोटॅटो चिप्स झालेले आहेत तयार, आता फक्त सुकायला ठेवायचे आहेत. आणि इकडं मम्मीने बघा काय बनवलंय. हे काय मम्मी?
कैरी चटणी.
कैरीची चटणी.
पण जरा आंबा पिकला होता ना, त्यामुळे एकदम मऊ झालेला आहे.
त्यामुळे असं हा मऊ आणि डार्क कलर आलाय ना,
पण ते पण चांगलं वाटते, म्हणजे चा असं जेवताना असं चाटायचं बोटानं छान वाटते. एक एक चम्मच ताटात घेतले ना, खट्टी मिठी.
हा खूप छान लागते गाईज. ह्याची रेसिपी नंतर मम्मी सांगेल तुम्हाला.
हां, खट्टी मिठी.
काय काय सांगता रे मम्मी करायला?
हां, आता आता घाई झाले मला तरी सांगते.
हा हा हम्म
काय नाही, कैरीच तुकडं करायचं, साल काढून स्वच्छ धुवून मिक्सरला कोथिंबीर, कैरी, धनेपूड, जरा चिली फ्लेक्स आणि थोडीशी साखर, थोडं नमक, झालं.
चिली फ्लेक्स एवढं वाटायचं फक्त.
हम्म, वाटायचं.
तर बघा एवढं सोपं आहे गाईज, तुम्ही पण करून ठेवू शकता. आणि दोन चार दिवस काय होत नाही याला.
आणि हे असं असं घेतलं ताटाला आपल्या, तेवढंच ज्यूस तर किती आपल्याला लागतं त्यात तेवढं घ्यायचं.
हा लोणच्यासारखं तोंडी लावायला घेऊ शकतो आपण.
हां, चाटायचं आपलं, मस्त लागते खट्टे मिठे.
हम्म. एकदम भारी लागते गाईज, टेस्टी.
पण थोडीशी साखर टाकायची.
आणि हा थोडी साखर टाका म्हणजे खट्टी मिट्टी होत्या.
हां, आणि कोणाकोणाला आंबट आवडते ना, आपल्याला खट्टे मिठे आवडते.
हा हा ज्यांना आंबट आवडते त्यांनी साखर टाकायची नाही.
हम्म,
तर बघा आता चिप्स तर रेडी झालेले आहेत, फक्त आता सुक एवढेच चिप्स झाले.
होय, दोन पराती होत्या नाही, एक पाटी भरली होती आणि एक परात भरली होती.
अगं किती बटाटे होते. आता हे सुकून आणि एवढंच होणार की एक किलोच होणार की.
होय, हां, पापड तसंच झालं.
अरे बाप.
डब्यात पापड बघ किती झाले.
तर बघा हे पापड बनवलं होतं, तर एवढं मोठं पातेलं जवळजवळ भरून होतं आणि त्याचे पापड बघा किती झाले, फक्त एवढे झाले. तसं आता चिप्स पण तसंच होणार आहे. एक किलोचे एक किलोचे पा चिप्स आपण बाजारात आणतोय ना तेवढंच.
एक डबा भरेल छोटा. पाच किलो काय, पाच किलो बटाटा शिल्लक म्हणजे चिप्स.
हम्म. हा तर पाच किलो बटाट्याचे चिप्स बनवल्यात, ते आता सुकून आपल्याला एक किलोच भेटतील.
हा हा,
गाईज तर बघा गाईज फायनली चिप्स आता वरती घेऊन आलोय आणि वाळू घालणार आता मम्मी त्यांनी. आणि हरभरा पण भिजून फुल वर आलाय बघा, आता तो पण मम्मी वाळत घालणार आहे. चला आता तुम्हाला दाखवतो काय काय करते मग. काय मी अर्धी कळशी वतून आलतो तरी अजून फुगलं बघा.
पाणी.
ते चणा राहिलं होतं जास्त झाल्यामुळं काय झालं, अर्ध कच्चं राहिलं होतं.
सिया विहान पण आले बघा लगेच. अगं पण तू सगळंच चणं घातलीस काय? मी
नऊ किलो घातलं, वरच्यावर आधी डाळ होता ना, एक किलो लागते आपल्याला महिन्याला, एक किलो डाळ.
हां हां ओके. हां, महिन्याला एक किलो डाळ लागते, एक दीड किलो लागते.
हा, दीडशे रुपये एक
तर एवढे आता नऊ नऊ किलोचं मम्मीनं हरभरा भिजू घातलाय.
हे मुला हट हट मुला मुला हटा हटा लवकर करू द्या.
तर हे चिप्स वाळत घालणार आहे इथं वरती.
हम्म चला ये.
तर गाईज आता आम्ही जेवायला बसले सगळेजण आणि मम्मीने मस्तपैकी कैरीची चटणी बनवली आहे, ती तुम्हाला टेस्ट करून सांगतो. हम्म. एकदम स्पायसी, खट्टी मिट्टी.
लाजवाब.
तर या जेवायला सगळेजण बघा आता
कैरीच्या सीझनमध्ये कैरी चटणी, कैरीचं पन्ह, गोड लोणची आणि आमरस.
लोणचं.
लोणचं तर आहेच, आमरस.
हम्म. सिया इकडे बसल्या, विहान तिकडे बसल्या ना. मस्तपैकी वातावरण झाले गाईज. संध्याकाळचे वाजत पाच वाजत साडेपाच पावणे सहा वाजत आल्यात. मस्तपैकी बघा सूर्य आता मावळा लागलाय. आणि इकडे मम्मीचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा चिप्स केलेले ना ते आता सुकलेत. सुकले का बा पलटी करायचे?
नाही, उद्या आणि वाळवायचं तर संध्याकाळ.
अच्छा, उद्या आणि वाळवायला लागणार आहे.
कशाचे चिप्स आहेत?
हे आहेत पोटॅटो चिप्स.
आणि ती चणे कशासाठी भिजवून वाळवले?
चणा बघा, डाळ डाळ करायसाठी चणा पण इकडं वाळू घातले. तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. बघा हे चणे एवढे वाळू घातलेत. आणि इकडे ह्यांचं चालू आहे चिप्स काढायचं. हे बघा चिप्स, चिप्स आता परत उद्या आणि वाळू घालायचे.
दोन तीन दिवस झाले नरम नरम असतं.
हम्म हम्म.
आता हे घ्या तुला.
मला आता हे हरभरे मी गोळा करतो, ह्यांना मदत करतो थोडीशी. त्याने तिकडे ते करायला लागला, तो पण इकडे मी पण हरभरा सगळं गोळा करून ठेवतो खाली न्यायच्यात. आता दोन दिवस सुकवणार, मग नंतर डाळ काढायला घेऊन जाणार.
नाही, हरभरा नाही रे, हरभरा अजून यायचा.
हरभरा आजच नाही त्या,
हरभरा अजून आहे.
अगं अजून बोललाय की थोडा काय हरभरा आजच न्यायचा आहे म्हणते मम्मी. बघूया आता कशी डाळ निघते त्याच्यावर तुम्हाला दाखवतो.
गाईज बघा आता वाळल्यात. आता बघूया डाळ कशी करून मिळत्या. मी पहिल्यांदाच डाळ करायचं ट्राय केलंय, म्हणजे आपल्या शेतातला हरभरा आहे ना, त्यामुळं हा वरच वरच धरायचं. हा पहिल्यांदा
निघून जाते भरडताना सोपं निघते.
व्यान बघा आमचा आगापणा करतोय. जा पॅन्ट घालून मला, जा जा पॅन्ट घालून येतो काय. थांब. काल रात्री भिजवलं हरभरा आणि आज सकाळी काय केलं, ऊन होतं जरा खडखडीत होऊ दे म्हणलं. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला गिर गिरणवाल्यांनी की आधी एक रात भिजू द्या चांगला हरभरा आणि आणि मग दिवसभर वाळू द्या आणि मग घेऊन या. तर बघूया आता डाळ केल्यानंतर तुम्हाला डाळ बघायला मिळणारच आहे कशी होत्या. आणि आपलं घरचं हरभरा आहे तर किडून जाऊन नाश होणार म्हणून पाच किलो ठेवलं तेवढं आपलं भाजी बिजी करायला. आणि त्यानंतर <laughs>
ते निघते सोड, राहू दे भया.
हे मला पळवायला लागलं.
हा, हा. किती पळवलं बघितलं का विहान? हा. तर पाच किलो आपलं चण्याची भाजी करता येते ना आपल्याला, आमटी भाजी चांगली होत्या, त्यासाठी ठेवलं. आणि दहा किलो आहे ना, दहा किलो आहे ती डाळ करायसाठी ठेवलंय. तर आता डाळ केल्यानंतर तुम्हाला बघायला मिळणार आहे, नक्की बघा.
पॅन्ट
हा काय रे अतुल, रताळ म्हणतोय काय म्हणला तू? हं?
चिप्स चिप्स का ठेवले तिथं मिरचीचे दोन पडले हो ते मिरचीचे.
कुठं आहे, कुठं पडलंय? वाऱ्यानं गेला असेल. अरे देवा, म्हणलं नाही का वारं वादळ येतं तरी मी काट्या लावल्या त्यातून. ते काटे का नाही ते धुवून आडवी ठेवली होती साडीवर. हां हे बघा चिप्स चुरा झाला म्हणजे काय झालं, अं, माझं मी मोठा केला गॅस, गॅस मोठा केल्यामुळं काय झालं, अं, लक्षातच आलं नाही पाच मिनिटानं बंद करायचं. आणि अं, जसा तुकडा म्हणजे दिसायला लागला बटाटे चिप्सचा तुकडा पडायला लागलेले, मग बंद केला गॅस आणि आणला. तर असू दे म्हणलं, आता घरच्या घरी आपल्याला काय कुणाला द्यायचं नाही आहे, पण उपासाला काकांना कधी काय नसलं तर चार चिप्स तळलं, चार चे शाबूचं तळलं तरी चालतंय. मग त्यासाठी मी थोडं थोडं चाललं आहे करायचं. आणि आ- चार तर काय होतच नाही, आम्हाला सगळ्याला लागतं.
इकडं कालचं सेलिब्रेशन आज आम्ही करणार आहे टेरेसवर आज. तर ॲनिव्हर्सरी आणि बड्डे होता काल, पण आज आम्ही सेलिब्रेट करायला लागलोय केक बनवून. बघा <laughs> हा केकला बनायला वेळ लागला, त्यामुळं आज आम्ही सेलिब्रेट करतोय फायनली.
काल म्हणजे आजच झाला कारण केकला.
केक कसा झालाय कमेंटमध्ये नक्की सांगा.
अरे Happy Happy anniversary.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy anniversary mummy and pappa. Papa नाही थांब मला, थांब देते.
Happy birthday to you. थांबा थांबा थांबा.
सोनाला दे दे घ्या.
आधीच चालू आहे जरा.
बघा फायनली केक कट झालेला आहे आणि सगळेजण केक वर बघा तुटून पडलेले आहेत. वर कॅडबरी होती ती सगळेजण काढून घेतलेली.
आणि माझं रिॲक्शन मी घ्यायला जाणार होतो.
आता केक कट करून आम्ही सगळेजण एन्जॉय करणार आहे, तर तुम्ही पण या गाईज. गाईज संध्याकाळ साडेसहा वाजल्यात आणि वातावरण एकदम क्लीन आहे. बघू शकता तुम्ही मागं माझ्या किती छान असं वातावरण झालंय आणि झाडं एवढी भारी दिसायला लागल्यात ना, चमका लागल्यात, असं पाऊस पडल्यासारखं वाटायला लागलंय, पण पाऊस काय पडला नाही. आणि आम्ही त्या वातावरणात मस्तपैकी आम्ही सेलिब्रेट केलाय. घरी केक बनवला होता काल. काल ॲक्च्युली अनन्याचा बड्डे होता आणि पप्पा आणि मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी होती. छत्तीस वर्ष पूर्ण झाले गाईज, not a joke. आणि आज आम्ही केक करून सेलिब्रेट केला. तिकडे मस्ती झालाय बघा, सिया काय तर आगाऊपणा करायला लागल्या. चला आता केक खायला तुम्हाला सांगतो कसा झालाय केक. हे बघा प्लेट वगैरे सगळं घेऊन आलोय आम्ही.
हा हा त्याला मोठी
हा विहानला मोठी प्लेट द्या.
झिरो फाय मध्ये घे, सगळे दिसतात.
तर गाईज एवढा भारी केक झालाय ना, फर्स्ट टाइम आम्ही घरी ट्राय केलाय.
हा.
व्हॅनिला केक बनवलाय आणि चॉकलेटचं हे लेअर केलंय आणि वरनं कव्हर केलंय चॉकलेटचं. एकदम भारी झालाय, सॉफ्ट झालाय आणि टेस्टी झालाय आणि मस्त झालाय.
चांगलं झाला का? हम्म. आमचे खाणे.
तर गाईज आता बघा वर आलोय आम्ही टेरेसवर.
आम्ही पलंग ठेवलाय खास, पापडचं आपल्याला कामाला येते.
हां, हे पापड करण्यासाठी प पलंग ठेवला होता वरती, तो आता आम्हाला मस्तपैकी आराम करायला कामाला आलाय.
रात्रीचं दहा पासून अकरा बारा पर्यंत आम्ही बसतोय गप्पा मारत.
हां, गार वारं चालू असते ना, खाली जायची इच्छाच होत नाही.
आणि किती दिवस आहे अजून?
हां
पंधरा दिवस अजून, नंतर पाऊस लागणारच आहे.
होय, परत पाऊस चालू झाल्यावर मग काय बसता येणार नाही आपल्याला.
हा, त्यामुळं आपलं पंधरा दिवस एन्जॉय करून घ्यायचं, थंडी हवा.
हम्म. बघू शकताय गाईज वातावरण किती भारी झाले. असं वाटतंय आम्हाला रात्री बारापर्यंत इथंच बसतोय आम्ही. रात्री झोपलो असतो पण मच्छर खूप चावतात ना, त्यामुळे आम्ही खाली जातोय.
मच्छर, हवा बंद झाल्यावर, आणि हवा बंद झाली की मच्छर चालू होतो.
हां, आणि हवा बंद होते अचानक.
हम्म.
हवा बंद झाली की मच्छर एवढे चावतात तर मग खाली जायला लागते.
काय खरं. हा.
तर चला तर गाईज आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.